म्हणजे जेवायचा पण नाही जास्त तो, आणि सारखा एक टक आहे ना दरवाजाकडे असं बघत राहायचा. त्यात महत्त्वाचं काय तर एक्सपायरी डेट बघूनच मी कोणती पण वस्तू जसे मला पाहिजे होते ना तसे नाही मिळाले. हे मला दोघं जण बाहेर गेले काय? बाहेर गेले आता? येतील ते. कपडे पहिला आधी धुवू दे बाबा, कपड्याचे बोच पडले. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर घरी आल्यानंतर बघा आपल्या दिवसाची सुरुवात झालेली आहे नेहमीप्रमाणे, आणि आता घर आवरायला घेतलं आहे. म्हणजे दोन तीन दिवस जे काही काम जमा झालेलं आहे ना ते आता करायला घेते मी. सुरुवात केलेली आहे कपड्यांपासनं. हे बघा दोन तीन दिवसाचे कपडे पडलेत, ते आधी म्हटलं मशीनला लावते आणि मग बाकीचं घरातलं आपलं काम. सामान आणलं डीमार्टमधनं, ते काल संध्याकाळी ना म्हणजे पिशव्या रिकामी करून तिथे साईडला ठेवलं आहे हॉलमध्ये, ते तुम्हाला मी दाखवते पटकन. सकाळी उठल्या उठल्या पहिला काय केलं, बागेत जाऊन पहिला एक फेरी मारली, बघितली झाडं वगैरे आणि लावलेलं बियाणं वगैरे कसं झालेलं आहे ते बघून आलेले. तर काही काही ठिकाणी छान असं रुजून आलेलं आहे, ते तुम्हाला मी नंतरला दाखवेन, म्हणजे आता नाही पण नंतर दाखवेन. पाऊस कालपासून इथे पडलेला नाही अजिबात, कुणाला सांगा होता. त्याच्यामुळे बघू आता पावसाची वाट बघते. वातावरण आज वाटतंय ढगाळसारखं, पडेल पाऊस. पाऊस पडला तर खूप छान असं. पण जे काही लावलं होतं ते हळूहळू वर यायला की नाही सुरुवात झालेली आहे. आता मी बोलते थोडंसं वाघ्या शेरू यांचं, म्हणजे कुणाल सांगत होता मला काल की आई तू गेल्यापासनं त्याचं लक्षच नव्हतं आणि एकदम शांत झालं आहे बोला, इतका मस्ती करणार ना, एकदम शांत झालेलं आहे. काल आल्यानंतर म्हणजे थोडंसं तुमचे शेअर केलं व्हिडिओमध्ये, पण इतकं त्याचं झालं होतं ना की कुठे गेलेली कुठे गेलेली ही दोन माणसं, आणि एकदम शांत, म्हणजे जेवायचा पण नाही जास्त तो, आणि सारखा एक टक आहे ना दरवाजाकडे असं बघत राहायचा, म्हणजे शोधायचा आम्हाला, झोपायचा पण नाही. म्हणजे दो जवळजवळ दोन तीन दिवस त्याचं असंच चाललं होतं, म्हणजे अजिबात झोपले रात्री पण नाही झोपायचा, दिवसा पण नाही झोपायचा, जागा आणि जागा. नाहीतर शेरू आपला झोपण्यामध्ये एक नंबर आहे. आणि काल संध्याकाळी आम्ही आल्यानंतर आहे ना मस्त असा रिलॅक्समध्ये, हा बघा हा बघा हा बघा हा बघा <laughs> एकदम रिलॅक्समध्ये असा उलटा पलटा, म्हणजे उलटी पलटी होऊन कसं झोपतात नाही लोक, सगळं रिलॅक्समध्ये झोपला होता आणि एकदम डाराडूर घोरं होता. हा बघा इतका तो एकदम शांत झाला होता. वाघ्या नाही, वाघ्या एकदम मस्त आहे, <laughs> मागे मागे आहे तो. कुणाच्या बाबांनी त्याने खूप हैराण केलं वाघ्याने, सारखा त्यांच्या अंगाशीच आहे, म्हणजे लाड करून घेतो सारखं, सगळं तेच चाललेलं आहे. पण शेरू एकदम आपला शांत झाला ना. शेरू कहो कुठे गेली आई, कुठे गेलेली कुठे गेलेली, इतकं त्याने मला हे केलं ना, बाप रे काय करून काय नाही. आल्यानंतर इतकं सगळं त्याचं हे झालं होतं. हा बघा हा आपला मस्ती करू बघा, हा खूप आगाव झालेला आहे बारका आपला हा वाघ्या.
वाघ्याचा कसं दादावरती जास्त जीव आहे ना, म्हणजे कुणाल असलं ना की मस्त असा त्याचा आणि कुणालचं जाम जमतं, आणि शेरूचं जास्त करून माझ्याकडे खूप आहे आणि कुणालच्या बाबांचं दोघांकडे, असं सगळं आहे. त्याच्यामुळे हा थोडासा शांत झाला होता, पण आता आहे व्यवस्थित आहे. आज त्यांना आंघोळ घालायचे दोघांना पण, कारण आता किती दिवस झाले दोघांना आंघोळ नाही आहे. म्हणजे हलकी हलकी बघा स्मेल यायला सुरुवात होती तसं असं वाटतंय. त्याच्यामुळे दोघांना पहिला आंघोळ घालणार आणि मग म्हटलं बाकीचं सगळं करणार आहे घरातलं. त्याच्यानंतर डीमार्टचं सामान भरायचं आहे, म्हणजे सगळं व्यवस्थित सगळं लावून ठेवायचं आहे. आणि आज कुणालच्या बाबांना छान असं जेवण पण खायचं आहे. ते म्हणाले की नॉनव्हेज वगैरे बनव मस्तपैकी, तिखट मसाला जो तयार केलेला आहे ना त्याचं आज उद्घाटन कर, असे ते म्हणालेत मगाशी. तर ते आज बनेल, ते जातील नंतरला थोड्या वेळाने बा म्हणजे मार्केटमध्ये. आणि बागेतलं काम आज काही करायचं नाही म्हणाले ते, आज म्हटलं आराम करूया बोलले ते, नंतरला उद्यापासून आपल्या बागेमध्ये काम करायला सुरुवात करूया असं. बरं वाटलं, म्हणजे एक दिवस जाऊन आले ना, पण इतकं असं रिलॅक्स वाटते ना, छान वाटते. ठीक आहे, हे काय कामं काय आपले नेहमीचे आहेत की नाही होऊन जातील असं. काय झालं शेरू? शेरू आहे बघ, शेरू त्यांच्यासाठी मी खाऊ आणला आहे डीमार्टमधनं, त्यांना दिला नाही आहे. म्हणजे आईस्क्रीम असतो ना, प्लेनवाला आईस्क्रीम असतो ना, ते आणलेलं आहे, डबाच आणलेला आहे मी, डिस्काउंटमध्ये होता मग घेतला या दोघांसाठी. पेडिग्री बघा होती, पण ते अडल्टची पेडिग्रीच नव्हती, त्याच्यामुळे म्हणजे प-, लहान ह्याची असतं डॉगीची ते होती, आता पेडिग्रीच घ्यायची होती. म्हटलं आईस्क्रीम त्यांना आवडतो, खाऊ म्हटलं काय नाही ना, त्याच्यावर तो घेतला. मग अजून दिला नाही आहे, घरी येईपर्यंत पूर्ण असा मेल्ट झालेला, तर आल्याला पहिला फ्रीजमध्ये ठेवला, आता दुपारच्या वेळेस त्यांना देईन थोडं थोडं असं. ए शेरू बघा कसा बाबू, ए शेऱ्या <laughs> असं एकदम मस्ती करणारा, एकदम शांत झाला. मला असं खूप असं वाईट वाटत होतं काल. बाबू हे बघ, कुठे गेलेली आई, कुठे गेलेली, तुला नाही घेऊन गेली, तुला नाही घेऊन गेली, तुला नाही घेऊन गेली माझ्या बाबू. चला आता मी सगळ्यात पहिला आधी मशीन लावते, कपड्याचं काम करून घेते. हा हा कधी गेलेलो नाही ना आपण बाहेर, हे फर्स्ट टाइमच आम्ही या दोघांना असं टाकून गेलेलो आहे, त्याच्यामुळे त्यांना म्हणजे थोडंसं हे झालं होतं शेरूला, पण आता आहे व्यवस्थित आहे. ए बेडवरती म्हणजे मारामार झाले बेडवरती बघा, आता त्यांना तरतरी आले त्यांना दोघांना, गेले बाहेर. <laughs> किती मस्ती, बस झालं, चला बस झालं चला. हम्म. वाघ्या वाघ्या जाम मस्ती करतोय आज, हा. वाघ्या जरा मस्तीखोर झालाय आपला. आणि समोर तुम्हाला ड्रम दिसतोय, तो आपण दापोलीहून येताना आणलेला आहे आईकडनं, आपल्याला उपयोगी पडणार आहे तो. तो आता मागच्या पडवीत ठेवायचा आहे. चला आता घरातलं सगळं आवरून घेते. घराची अवस्था तुम्हाला दाखवते. हे बघा हॉल कसं सगळं राडा पडलाय. हे सगळं डीमार्टचं सामान आता हे सगळं व्यवस्थित सगळं क्लीन करून घेतो. ह्या दोघांनी पण सगळं जिकडे तिकडे केलं नाही आहे.
हो हो, पाणी पितो तो बघ, दमून आला ना शेरू.
दमलाय तो.
तो नाही चिखलात.
हा बघा.
तो अजिबात नाही चिखलात जात, त्याला आवडत नाही चिखलात जायला.
<laughs> काय मग काय केलं दोन तीन दिवस?
काय नाही.
एकटं एकटं जमलं
हा
जमलं जमलं <laughs> आता जमलं बोलतोय. आणि तो बघा, तो बारका बघा जाऊन चिखलामध्ये कसा बसलाय. तर हा बोका पुरा चिखलात लोळून आलेला आहे.
तसाच तो.
त्यांना आता आंघोळ घालायची आहे कुणाला. आधी तुम्ही लोक आंघोळ करू नका, त्या दोघांना पहिले आंघोळ घालूया. हां, दोघं जण असे उधळतात आज, जाम खुश झालेत ना शेरू. शेरूला तरतरी आली माझ्या.
शेरू नाही जायचा बाहेर, शेरू घरात असायचं.
हो ना, जेवायचा व्यवस्थित काय रे,
जेवायचं असं.
पण असं कुठं जायचं नाही ना, वाट बघत राहायचा एकटक. हा बघा, हा बघा, हा बघा आला, हा बघा आला.
ए
शेरू वाघ्या इथे पाणी पी, पाणी पी. हा बघा चिखलात लोळून आलाय, पूर्ण मागं चिखल आहे सगळा. हो बघा,
बस रे बस.
बस खाली कुणाला तो हॉलचा दरवाजा बंद करून घे, आता घरात घुसला सगळं घाण करेल. पाणी पी बेटा, पाणी पी. बघा नाकाला पण सगळी माती. काय ह्याचं करायचं या वाघ्याचं खरोखर.
व्यवस्थित काट्या कर त्या.
नाही, मी आता सामान घेते भरायला. तिथे वाघ्या शेरू यांची आंघोळ बघा चालू झालेली आहे. दोघांना पण आज आंघोळ घालायचे. शॅम्पू विम्पू भरपूर लावा दोघांना. वागली वागली जाम लबाड झाली बोकी. आणि दुसरी बोकी तिथे बसलेली आहे. पुरा चिखलामध्ये लोळून आला होता. त्यांना म्हटलं आंघोळीच्या आधी सगळं करून घ्या, नाहीतर परत ते खराब होतील. आता मी तुम्हाला दाखवते सगळं सामान. डीमार्ट तर दाखवतेच आहे, आणि दुसरं पण आहे सामान जे आईने माझ्या दिलेलं आहे. थोडं थोडं सगळं आहे. ती काय शेती बिती करत नाही, मुंबईला असते. <laughs> पण तिला पण कोण कोण काय काय देतं ना, तिच्या बहिणी वगैरे आहेत, मग ती असं थोडं थोडं बांधून देते. मग हे बघा, हे वाल आहेत, कडवे वाल. ह्याच्यामध्ये लोणचं आहे, तिने घरात तयार केलेलं. ते सगळं तेल सांडलं आहे, मिरचीचं लोणचं आहे. ते कुळीत, ह्याच्यामध्ये काजूच्या बिया, हे बघा भाजून बिजून दिलेले आहेत. ते आता फोडून, म्हणजे हे सगळं कुणालसाठी दिलेलं आहे बिया वगैरे. ते आता फोडून हे करावं लागेल. ह्याच्यामध्ये काळी मिरी आहे, घरची काळी मिरी आहे. आणि हा सुका जवळा, हा जवळासुद्धा कुणालसाठी, कारण कुणालला जवळा खूप आवडतो ना, त्याच्यामुळे हा जवळा तिने म्हणजे खरेदी करून ठेवला होता. आणि मागच्या वेळेस तिने वाकट्या असतात ना, बगी बगी, त्या पण पाठवल्या होत्या कुणालसाठी. असं सगळं तिने पाठवलं. तिकडे ना मेथीचे लाडू पण तिने घरात केलेले ते, ह्याच्यामध्ये खोबरं आहे. थांबा दाखवते लाडू. हे बघा, हे असे मेथीचे लाडू. तिला म्हटलं कुणाल काय जास्त खाणार नाही, जास्त देऊ नको, दोन तीनच दे, कारण मी एकटीच खाते. तरी पण तिने एवढे लाडू दिलेले आहेत. ते आता रोज मला खाऊनच संपवावे लागणार. असं सगळं माहेरची शिदोरी असं. अजून दुसरं तुम्हाला आता डीमार्टचं सामान दाखवते पटकन. काही सगळं काय दाखवत बसत नाही, पण ज्या वस्तू आहेत खरेदी केलेल्या त्या तुम्हाला पटकन दाखवते. तर हे साबण वगैरे आहेत ना, आंघोळीचे साबण, कपड्याचं साबण वगैरे, भांडी घासायचं साबण, हे हँडवॉश आहे. म्हणजे भरपूर असा डिस्काउंट मला मिळालेला आहे. ह्या टाईमला खूप असा डिस्काउंट होता. हे हँडवॉश बघा नवीन कंपनीचं आहे, कितीला आहे? पन्नास रुपयाचं, एकोणपन्नास रुपयाचं. त्याच्यामुळे म्हटलं नवीन कंपनी आहे तर म्हटलं वापरून बघूया. हे सॉस आहेत ना, टोमॅटो सॉस, ते पण काहीतरी एकोणसाठ रुपयाचं एक पॅकेट आहे, तर दोन घेतले. मग म्हटलं आपले सात आठ महिने आरामात निघून जातील. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर एक्सपायरी डेट बघूनच मी कोणती पण वस्तू घेते. म्हणजे डिस्काउंट असेल ना तर पहिला मी एक्सपायरी डेट बघते आणि मगच त्या वस्तूला हात घालते. नाहीतर कधी कधी एक्सपायरी डेट झालेल्या वस्तू असतात ना, त्या पुढे लावलेल्या असतात बघा विकायला. आणि तांदूळ हे कोहिनूरचे बासमती मिनी मोगरा, म्हणजे बारीक असतो ना कणीवाला तांदूळ, तो आणलेला आहे ह्यावेळेस. म्हणजे मागे एकदा मी वापरला होता, छान आहे तांदूळ, घरामध्ये वापरला. कारण इथे मागे आता मी दुकानातनं आणले होते ना, खूप महाग पडले होते तांदूळ ते मला. हे बासमती तांदूळ आणलेले आहे दोन किलो, आणि हे गहू आणलेले आहेत दहा किलो. थोडेसे गहू आहेत आपल्याकडे, त्याच्यामुळे जास्त काही आणलेलं नाही गहू. त्याच्यानंतर हे कुणालचं बघा, हे बोर्नविटा, त्याला तर हल्ली हे त्याला जे हवं होतं हे कॉर्नफ्लेक्स त्यांनी सांगितले होते ते आणलेलं आहे. आणि हे बदाम, बदाम कुणालसाठी, हे मनुके कुणालच्या बाबांसाठी, आणि हे कुणालची कॉफी, हे खजूर. असे खजूरचे की नाही चार पॅकेट आणले, कारण कुणाला सवय आहे रोज सकाळी उठल्यावरती खजूर खायची. म्हणजे हे पण डिस्काउंटमध्ये नव्याण्णव रुपयाला एक पॅकेट, असे मी चार पॅकेट आणलेले आहेत. हे बघा इथे ठेवले सगळं. त्याच्यानंतर गुलाबजामुन बघा, मागे तुम्हाला दाखवलं ना बनवलेले, एक नंबर हो गुलाबजामुन. त्याच्यामुळे ह्या कंपनीचं बघा पॅकेट होतं ऑफरमध्ये, तर पुन्हा मी एक पॅकेट आणलेलं आहे. म्हटलं नंतरला म्हटलं बनवता येईल. आणि थोडंसं कडधान्य, एक दोन चार कडधान्य आहेत, कारण कडधान्य आहेत आपल्याकडे. रवा, परत गुळाचे दोन पॅकेट घेतलेत मी, ढेप गुळाच्या. आणि त्याच्यानंतर हे बघा हे पापड वगैरे, हे ना तांदळाच्या पापड, पापड म्हणून मी तांदळाचे मस्त असतात हे, मागे पण मी आणले होते, चवीला एक नंबर आहेत. आणि लिज्जत पापड आपले, कुणाला हे पापड आवडतात, त्याच्यामुळे हे हे जाऊ दे सा बाहेरला, ते कपड्यांचं वगैरे आहे. आणि त्याच्यानंतर हे बडीशॉप, ओवा, परत खडीसाखर वगैरे आहे ना, हे लागतं. मिठाचे पॅकेट बघा, हे पाच सहा मिठाचे पॅकेट आहेत. तूर डाळ, आता तूर डाळ वगैरे कशी मूग डाळ वगैरे आणि मसूर डाळ सगळं ना आपल्याकडे आधीचं पण आहे, त्याच्यामुळे म्हणजे आधीच्या ह्याच्यानेच सगळं मी खरेदी केलेलं आहे. हे बघा हे एवढं सगळं आहे. तिकडे तूर डाळ आहे.
साबुदाणे, शेंगदाणे, उडदाची डाळ, साखर, म्हणजे घरी किती सामान आहे ना त्या पद्धतीनेच मी सगळं शॉपिंग केलेलं आहे ह्या टायमाला. जे सामान संपलं होतं ना ते जास्त आणलेलं आहे. आणि हे थोडंसं खाऊ, चकली वगैरे, हे खाकरा वगैरे हे सगळं ऑफरमध्ये होतं. मॅगीचं पॅकेट, कुणाला काहीतरी महिन्यातनं एकदा मॅगी खायला आवडतं, त्याच्यामुळे हे एक मोठं पॅकेट घेतलेलं आहे, इप्पीचं घेतलेलं आहे बघा ह्या टायमाला. आणि हा चिवडा मक्याचा जो कुणालच्या बाबांना खूप आवडतो, हे सगळं ऑफरमध्ये होतं हे. आणि इथे जिरं, राई आहे आपल्याकडे, त्याच्यामुळे राई काय घेतली नाही मी. बेसन, पोहे आणि हे पास्ता वगैरे, म्हणजे मॅक्रोनी आणि असतं ना ते, हे बघा हे ह्याच्यामध्ये काय आहे सोयाबीन. आणि हे बघा हे तळणीचं, म्हणजे ते नळ्या असतात ना ते अर्धा अर्धा किलो घेतलेले आहे. ते पापड पण अर्धा किलो घेतले तळायचे. आणि हे पण म्हणजे खूप स्वस्त पडतं हे, मला वाटतं काहीतरी तीस रुपयाचं काहीतरी आहे का, तीस का पस्तीस रुपयाचं असं सगळं. त्याच्यानंतर हे मसाले वगैरे काही आहेत बघा, म्हणजे हे पावभाजीचा मसाला, हे डीमार्टचे मसाले आहेत हा, जे चवीला की नाही एक नंबर आहेत, त्याच्यामुळे पॅकेटवाले मी घेतच नाही, म्हणजे दुसऱ्या कंपनीचे बघा येतात ना ते आता मी वापरतच नाही, आता हे डीमार्टचेच वापरते. हे बघा हे सांबर मसाला डीमार्टचा खूप मस्त चवीला. हे चाट मसाला बघा हा पण डीमार्टचा, हा पण खूप छान आहे. आणि हे सोयाबीनच्या वड्या, हे एक पॅकेट घेतलं आहे, कारण सोयाबीन कसं कुणालच्या बाबांना जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे मग एकच पॅकेट घेतलं आमच्या दोघांपुरतं असं. आणि दुसरं काय आहे, हां हे सगळं झालं. साबण वगैरे पण दाखवलं ना, कडधान्य पण मग तुम्हाला म्हणाल ना जास्त काही घ्यायचं नव्हतं कारण आधीचं आहे आपल्याकडे. हे सगळं झालं वाण सामान. आता हाफ पॅन्ट म्हणजे कपड्याचं दाखवते. आता बघा पावसाळा आहे ना, तर हाफ पॅन्ट लागतातच, त्याच्यामुळे कुणालच्या बाबांना दोन आणि कुणालला दोन अशा चार हाफ पॅन्ट आणलेल्या आहेत. कुणालने सांगितलं होतं आई हाफ पॅन्ट आठवणीने घेऊन ये, तर आम्ही कसं डीमार्टच्याच ह्यांना आवडतात, त्याच्यामुळे हेच तिकडचंच आणतं. आणि कपडा बघा म्हणजे पटकन सुकतील ना अशा कपड्याच्या घेतल्यात. हे शूज माझ्यासाठी पावसाळी, माझे जे पावसाळी शूज गेल्या वर्षी कुणालने आणले होते, म्हणजे चांगले होते, पण ह्या आपला शेरू आहे ना त्याने पुढे चावून टाकलेले एक एक शूज. तर आता मी कसे कसे तेच फाटलेलेच वापरत होती, आता म्हटलं हे मिळाले तर हे घेऊन आले. दुसरे नव्हते, म्हणजे जसे मला पाहिजे होते ना तसे नाही मिळाले. हे मला माझ्याकडे काही ऑप्शन नव्हता, त्याच्यामुळे आता हे मी उचललेले आहेत असं, म्हणजे अगदी आवडले असं नाही, पण म्हटलं काही ऑप्शन नाही तर म्हटलं हे घेऊया. हे दोनशे रुपयाला पडलेले त्या ऑफरमध्ये होते. हे कुणालच्या बाबांनी घेतली ही त्यांना पावसाळी चप्पल, आणि कुणालने मागे आणलेली आहे, त्याच्यामुळे कुणालसाठी काही घेतली नाही आहे. आता मागे बघा कुणाल गेला होता ना मुंबईला, त्यावेळेस तो त्यासाठी घेऊन आलेला आहे अशा ह्या दोन चपला. आणि बस एवढंच. आता बाकीचं दाखवतो तुम्हाला. ही बघा, ही तुम्हाला पर्स दिसते, आणि ते काय परफ्यूम का काय आहे कुणाल डिओ का काय आहे ते, हां, ते काहीतरी आहे, ते परफ्यूम का डिओ काहीतरी आहे. ते आपले सबस्क्रायबर आहेत ना, जे बघा घरी मला भेटायला आले होते भाऊ, ते पूर्ण फॅमिली तुम्हाला बघा व्हिडिओमध्ये शेअर केले. तर त्या ताई येताना ही पर्स माझ्यासाठी घेऊन आल्या होत्या, बॅग आहे ते आणि ते डिओ वगैरे. आणि अजून पण दुसरा खाऊ आणला होता त्यांनी, तो आता मी फ्रीजमध्ये ठेवलेला आहे असं सगळं. आणि दुसऱ्या पण आपल्या काय ताई आहेत ना, त्या ज्यांना मी बघा त्यांच्या घरी गेले होते ना, त्यांनी पण अंडी वगैरे म्हणजे घरचं त्यांनी सगळं असं दिलं होतं, खाऊ वगैरे घरचा, तो आता मी ठेवला आहे डब्यामध्ये भरून. तर कालच्या व्हिडिओवरती खूप अशा कमेंट्स की ताई आवाज व्हिडिओचा मध्ये मध्ये जातोय, आणि जशा तुमच्या कमेंट्स यायला सुरुवात झाली मी व्हिडिओ की नाही पूर्ण चेक केला, तर माझ्या फोनमध्ये आवाज असा अजिबातच जात नव्हता. म्हणजे ज्या ॲपमध्ये मी व्हिडिओ एडिट वगैरे करते सगळं मी चेक केलं तर एकदम ओके होतं, पण आवाज का असं मध्ये मध्ये जात असेल म्हणजे ह्याची मला कल्पनाच नाही आहे. पण जेव्हा पण मी व्हिडिओ अपलोड करते ना पूर्ण चेक करते आणि मगच अपलोड करते. पण तरी पण पुन्हा एकदा मी आता म्हणजे आता विचार केला की एकदा नाही तर दोनदा व्हिडिओ आपण चेक करायचा आणि मगच अपलोड करायचा. पण तुम्हा सर्वांना म्हणजे व्हिडिओ बघताना प्रॉब्लेम झाला त्याच्यामुळे म्हणजे क्षमा मागते मी तुमची. तर इथे आता बघा सगळं डीमार्टचं सामान आहे ना ते सगळं आवरून घेतलं. थोडंसं सामान फक्त भरायचं राहिलं होतं ते एक साईडला करून ठेवलं, म्हणजे किचनमध्येच आणून ठेवलं, छोटं मोठं सामान होतं. आणि त्याच्यानंतर किचन आवरून घेतलं. आज माझं आवरायला मला उशीर होणार होता हे मला माहीत होतं, त्याच्यामुळे जी काही कामं होती ना ती सगळी आधी करून घेतली. आणि त्याच्यानंतर आवरून झाल्यानंतर करायचं होतं जेवण, म्हणजे जेवणसुद्धा मी पटापट ना करायला घेतलं. आता माझं किचनमध्ये म्हणजे झालं जेवणाचं काम, एक भाजी शिजते, ते झाल्यानंतर ह्या सर्वांना की नाही जेवायला देते. आज नॉनव्हेज बनलं आहे कारण वार आहे बुधवार. खरं म्हटलं तर चिकन बनवायचं होतं, कुणाच्या वारी चिकन खायचं होतं, पण घरामध्ये कामाचा इतका राडा होता <laughs> त्याच्यामुळे त्यांना म्हटलं की आता खूप म्हणजे खूप असं लेट होईल, संध्याकाळी आपण बनवूया. तर ते म्हणाले की चालेल म्हणून. पण आता पण मी नॉनव्हेजच केलं, म्हणजे सुकं वगैरे बनवलेलं आहे, ते तुम्हाला मी दाखवते काय बनवलं ते पटकन. फायनली सगळं झालेलं आहे सामान लावून. इतकं सामान होतं ना, म्हणजे जेव्हा पण मी डीमार्टमध्ये सामान भरते ना, आपलं बघा एक चार पाच महिन्याचं सामान असतं, खरेदी करताना काही वाटत नाही, पण जेव्हा आपण घरामध्ये सामान आणतो आणि त्यावेळेस जेव्हा सगळं व्यवस्थित भरून ठेवायचं असतं, म्हणजे एक चार पाच महिन्याचं सामान म्हटल्यावर ते सगळं नीट अरेंज करून ठेवावं लागतं. त्याच्यामुळे भरतेवेळी ना बराच वेळ जातो. सगळ्या वस्तू अशा व्यवस्थित लक्ष देऊन सगळं ठेवावं लागतं, कारण आता बघा पावसाचा टाईम आहे, बाहेर ठेवलं तरी पण म्हणजे जास्त करून वस्तू मी बाहेर ठेवतच नाही, घरामध्येच ठेवते. आणि एक ना पितळेची टाकी केलेली आहे आपल्या मागच्या पडवीमध्ये आहे, ते आता व्यवस्थित सगळं भरून ठेवते. म्हणजे ज्या वस्तू छान अशा राहतात ना, एक चार पाच महिने आरामात राहू शकतात, अशा टाकीमध्ये भरून ठेवते. त्याच्यावरती जड काहीतरी ठेवते, म्हणजे झाकण वगैरे हलवू नये, म्हणजे आतमध्ये काही जाऊ नये म्हणून. आणि बाकीचं सगळं सामान घरामध्ये ठेवते मी. तर सगळं व्यवस्थित सगळं ठेवलेलं आहे. आणि थोडंसं म्हणजे एखाद दोन वस्तू राहिल्यात त्या म्हटलं नंतरला आरामात करते मी. कपडे आपले ते पण झालेले धुवून अर्धे कपडे ठेवले ते म्हटलं उद्याला धुते. म्हणजे असं सगळं होतं बघा. हां, या सगळ्या गोष्टी होतात. हां, आता थोडंसं थकल्या झालं तरी म्हटलं बसते जरा एक पाच मिनटं बसते आणि मग म्हटलं ह्यांना सर्वांना जेवायला वाढते. भाजी आता होईलच आपली. दाखवते तुम्हाला काय काय भाजी केली ती. आज भाज्या कुणाच्या आवडीच्या आहेत. एक गंमत पण तुम्हाला सांगते. भाजी बघते पहिला, नाहीतर करपून जाईल. बोलता बोलताच दाखवते तुम्हाला. म्हणजे मी किचनमध्ये ना मग अशी जेवण करवते ना, कुणालच्या दोन फेऱ्या झाल्या. आई काय बनवते जेवण, कोणती भाजी करते? म्हणजे दोन तीन दिवस जेवणाचे थोडंसं हे झालेलं आहे ना, म्हणजे डाळ भात खिचडी हे सगळं खाल्लं होतं, त्याच्यामुळे आईच्या हातचं जेवण. ही बघा, ही सुक्या जवळ्याची भाजी. अजून ना ते सुकवते, थोडंसं पाणी आहे. दोन भाज्या केल्यात, ह्याच्यामध्ये डाळ केलेली आहे हे बघा, आणि पिवळी डाळ केले. ह्याच्यामध्ये आहे गावठी अंड्याची भाजी आणि कुकरमध्ये भात चपाती असं सगळं संपूर्ण जेवण केलेलं आहे. आता ही भाजी जरा ना जरा एक दोन मिनटं लागतील, त्यातलं पाणी की नाही थोडंसं आटावं लागेल. तर चला मग ताईंनो, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला जरूर सांगा. डीमार्टमधनं केलेली शॉपिंग ती पण कशी वाटली ते पण जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.